आंबेडकर जयंती निमित्ताने अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संपूर्ण शहरातील आंबेडकरी जनता जयंती साजरी करत असतात. तेरा एप्रिलच्या रात्री बारा वाजता या ठिकाणी अभिवादन केले जाते. आज डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे व काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आगळेवेगळे अभिवादन केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आणि मला असं वाटतं ती आज काळाची गरज आहे. संविधान तोडण्याची भाषा मोठी मोठी माणसं, मोठी मोठी मंडळी करतायत आणि आपण आपला धर्म हा संविधान आहे आणि संविधान टिकवून ठेवण्याचं काम आणि त्याला बळकट करण्याचं काम आपण सगळेजण करतो आहोत. माझी आंबेडकर की भारतीय संविधान, भारतीय संविधान, बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भीम, जय भीम, बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की भारतीय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब
जय हिंद, जय भीम.
किशोर भाऊ, इकडे करा थोडंसं.
आम्ही भारताचे लोक, भारताचं एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून आमच्या आधी संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय भीम, जय भारत.